लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आता फिरून आलेल्या तुम्ही अष्टविनायकापैकी तीन अष्टविनायकांची नावं सांग.
मोरेश्वर, सिद्धेश्वर, ना सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर आणि
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो आज आलोय आपण mahadमध्ये. mahadमध्ये अष्टविनायका मंदिरापैकी varadvinayak गणपतीचं हे स्थान आहे आणि इथे आपण आज आलोय. तर आपण इथे काही लोकांना भेटणार आहोत आणि आपण आपले काही प्रश्न विचारणार आहोत. आता जर तुम्ही mahadमध्ये आलात तर कसे येणार, तर तुम्ही पनवेलपासून जर तुम्ही डायरेक्ट खालापूरच्या मार्गाने आलात तर खालापूरच्या अगदी बाजूलाच हे मंदिर आहे. तिथून एक आतमध्ये रोड जातो एक किलोमीटरवर, सो तुम्ही येऊ शकता. आणि आता आपण भेटणार आहोत काही लोकांना आपले काही प्रश्न घेऊन, सो चला. मावशी, मी आलोय wowman vaman, मी महाराष्ट्र या चॅनल कडून. तर मी तुम्हाला फक्त काही आपल्या varadvinayak विषयी काही प्रश्न विचारेन, त्याची उत्तर देऊ शकता का तुम्ही?
आम्ही पण बाहेर ना.
बाहेरचेच आहात ना? मग चांगलं आहे की. बाहेरचे कुठले? बाहेरचे कुठले तुम्ही? तुळजापूरचे आला? तुळजापूर घेऊन आला? काय गाडी घेऊन आला ते असं?
गाडी घेऊन. बस आहे आमची.
बसने आलात? पूर्ण म्हणजे फॅमिली आहे का?
सगळ्या लेडीज आहेत, ट्रिप काढून आलेले आहेत.
अच्छा, ट्रिप काढून आलेले आहे. तर मी फक्त काही प्रश्न विचारेन, जास्त नाही. तुमचं नाव काय आजी?
महादेवी मस्के.
तुमचं?
प्रियांका मस्के.
सुजाता मस्के.
प्रांजल मस्के. चैतन्य अमोल.
तुमचं? तुमचं?
लक्ष्मी मस्के. बबिता मस्के. सुरेखा मस्के.
तुमची सर्व मस्के फॅमिली आहे का? अच्छा, मस्के फॅमिली सर्व आलेले आहे. ashtvinayak दर्शन आहे की कसं? अच्छा, आज आता कुठून कुठून आले तुम्ही?
आम्ही आता सिद्धिविनायक मोरगाव सिद्धिटेक केलंय आणि तिथून मग ह्याचं रांजणगाव.
हा. अच्छा. रांजणगावला पण जाऊन आला?
हो झाले.
रांजणगाव.
अच्छा.
लेण्याद्री.
अच्छा.
सहावा.
हा कितवा? सहावा आहे का? आता पुढे तुम्ही कुठे जाणार आहात?
पालीला.
पाली.
अच्छा, पालीचं, पालीला बल्लाळेश्वर.
हो, पल्ला.
अजून बाकी, अजून कोणतं बाकी आहे?
थेऊरचा. अरे वा, खूप छान आहे. तर खूप छान मित्रांनो, तुळजापूर वरून आली सर्व फॅमिली. तर आपण त्यांना काही तुळ तुळजापूर ना? अच्छा अच्छा, अंबाबाई आहेत का?
कुलस्वामिनी आमची अंबाबाई. कुलस्वामिनी.
Okay okay. तर मी आलो wowman vaman महाराष्ट्र या चॅनल कडून, फक्त युट्यूब चॅनल कडून. तर मी फक्त काही तीन प्रश्न तुम्हाला विचारेन, त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तर दिली तर तुम्हाला मिळणार महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर जे ashtvinayak आहेत, तर अष्टविनायकांची जी गणपतींची नावं आहेत ते तुम्ही सांगू शकता का?
एवढं नाही सांगू शकत.
एक एक सांगा.
मोर मोरगावचा मोरेश्वर. बल्लाळेश्वर.
लेण्याद्रीचा
लेण्याचा
त्याचं नाव
ठीक आहे, सांगा एखादा.
पालीचा बल्ला बल्लाळेश्वर.
पालीचा बल्लाळेश्वर.
तुम्ही सांगा.
लेण्याद्रीचा गिरिजा गिरिजात्मजा विनायक.
हा ठीक आहे,
सिद्धिटेक.
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक.
आणि रांजणगावला पण गेला होता ना तुम्ही?
हा, रांजणगावलाही जातो.
तर मित्रांनो खूप छान उत्तर दिलं आहे की ashtvinayak दर्शनासाठी जी फॅमिली आली आहे आणि त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे ashtvinayak आपले गणपती आहेत त्यांची खूप छान पद्धतीने नावं दिलेली आहेत. आणि किती जणी आलात तुम्ही आता इकडे? दीडशे जणी? हो काय, बापरे. तर मला सांगा, मी एक एक छोटासा प्रश्न विचारतो तुम्हाला की रक्षाबंधनला तुम्ही भावाकडे जाता का भाऊ तुमच्याकडे येतात?
भाऊ आमच्याकडे येतो.
आता रक्षाबंधनाचं वैशिष्ट्य काय आहे ऍक्च्युली?
प्रेमाची राखी.
काय काय?
प्रेमाची राखी बांधतो.
प्रेमाची राखी बांधतात.
भावानं बहिणीचं रक्षण करायचं.
अच्छा, अजून काय बोलू शकतो?
भावा बहिणीचं एक अतूट बंधन.
आतुट. तुला भाऊ आहे?
हो.
हा आहे? अच्छा हे आहेत का? अच्छा, तू भेट काय देणार बहिणीला? काय झाली जे आई देईल ते. पैसे देतो की वस्तू देतोस?
पैसे.
पैसे देतो. बोल ना, जोरात बोल ना. किती आहेस तू?
तिसरी.
तिसरीला आहेस. छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहे तुला? काय त्यांचं नाव बोल ना.
छत्रपती संभाजीराजे.
छत्रपती संभाजीराजे माहिती आहे. अच्छा, शिवाजी महाराज माहिती आहे? ओके. आई कोण आहे? तुझं नाव काय? छोटे नाही ना?
सांग मला नाव नाव सांग सांग बोल.
तू बोलत नाही?
नाही.
हे पण तुमच्या बरोबर आहे. अच्छा, तुझं नाव काय रे?
अवधूत.
अवधूत. कितीला आहेस हो?
चौथी. हर्षवर्धन.
तर मला सांगा की आता जो येणारा गणपती उत्सव आहे आपला तो तो कधी आहे?
गणेशोत्सव पंचवीस पंचवीस ऑगस्ट ना?
पंचवीस हा.
ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट.
अरे बरोबर आहे.
सत्ता हा सत्तावीस तारखेला गणपतीचं आगमन होणार आहे. सो खूप ही मित्रांनो तुळजापूरची पूर्ण फॅमिली आहे. आणि हा काय म्हणताय?
ashtvinayak.
ashtvinayak दर्शन आता.
हे आमचा सहावा गणपती आहे.
अच्छा, आता अजून दोन बाकी आहेत.
अजून आमचा तीन तीन राहील, हा दोन बाकी आहे.
आता पुढचा कुठे जाणार तुम्ही?
पाली बल्लाळेश्वर पालीला जाणार, तिथून थेऊरचं दर्शन करून देहूत मुक्काम.
काय पालीला? अच्छा, मग आता तुम्ही आज म्हणजे किती आजच निघालेत की कधी?
काल निघालो आम्ही.
अच्छा, काल निघालेत.
परवा दिवशी रात्री मोरगाव.
अच्छा अच्छा, मग तुम्ही सर्व लेडीजच की
तीन आमच्या तीन बस आहेत.
गावातले आहेत की पूर्ण?
पूर्ण तुळजापुरातल्याच त्या महिला आहेत तिन्ही गाडीमध्ये.
अच्छा अच्छा, खूप छान. तर खूप छान वाटलं या लोकांना भेटून की हे आपल्या इकडे आलेले आहेत वरद विनायकाचं दर्शन घेण्यासाठी. सो आपण जाणून घेतो महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. या याच्या अगोदर मी एक तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारतो की श्री छत्रपती शिवाजी महाराज, आता ही मुलं आहेत, तुम्हाला कोणते कोणते किल्ले जिंकलेले आहेत ते माहित आहेत का?
तोरणा,
अरे मस्त, तोरणा चौदा वर्षातच जिंकला.
शिवनेरी,
हा मस्त मस्त, शिवनेरी. तू सांग.
raigad,
अरे मस्त, raigad. तू सांग. अरे मस्त मस्त मस्त. तू सांग एक. पुरंदर. ओके ओके, पुरंदर पण.
प्रताप,
प्रतापगड. हा खूप छान.
सिंहगड,
ओके ओके, भरपूर आहेत. अजून येत आहेत?
कोंढाणा,
कोंढाणा, राईट. तुम्हाला माहिती आहे?
जंजिरा,
हा, जंजिरा जिंकला नाही पण <laughs> जंजिरा हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना जिंकला, पण संभाजी महाराजांनी जिंकला. दुसरं कोणतं माहिती आहे तुम्हाला?
सिंधुदुर्ग,
आता फिरून आलेल्या तुम्ही अष्टविनायकापैकी तीन अष्टविनायकांची नावं सांग.
मोरेश्वर, सिद्धेश्वर, ना सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर आणि
हा ठीक आहे ठीक आहे, खूप छान. सो आपण जसं त्यांना महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम पकड.
महाराष्ट्र.
तर मित्रांनो आपण तिथे महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर प्लीज या ना, या. Thank you thank you, चला thank you. अरे चला, bye bye, thank you.